दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ओझर येथील दोन मित्रांच्या मारहाणीत एक युवकाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. दीपक रमेश गांगोडे वय सत्तावीस, जो दिंडोरी येथील शिवाजीनगर येथे राहत होता. तेवीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी घरातून बाहेर गेला असताना रात्री उशिरापर्यंत घरी न आल्याने आईने त्याला फोन करून विचारल्याने त्यावेळी दीपकने सांगितले की मित्र मंगेश पावडे आणि अक्षय कुवर याच्यासोबत ओझर येथे आहे, तरी दहा मिनिटात घरी येईल. त्यांचे असे फोनवर बोलणे झाले असताना अचानक दीपक आणि त्याचे मित्र दारू पिऊन किरकोळ कारणावरून हाणामारी करत होते. यावेळी मंगेशने दीपकच्या मानेवर लात मारली, ज्यामुळे शरीरातील आतील भागात रक्तस्राव झाला आणि दीपक बेशुद्ध होऊन जागीच खाली पडला. त्यानंतर मंगेश आणि अक्षयने दीपकला मोटरसायकलवरून दिंडोरी Nashik रोडवरील वनारवाडी शिवारातील राजयोग हॉटेलच्या जवळ कचऱ्यात टाकून त्याला तिथे सोडले आणि मोटरसायकल घेऊन निघून गेले. बेवारस अवस्थेत असलेले प्रेत पाहून स्थानिकांनी पोलिसांना माहिती दिली. police निरीक्षक रघुनाथ शेगर आणि police उपनिरीक्षक राकेश सिंह परदेशी यांनी तत्परतेने तपास सुरू केला आणि मृताची ओळख पटवली. मंगेश पावडे आणि अक्षय कुवर या दोन संशयितांना ताब्यात घेतले. मृतकाची आई रंजना गांगोडे यांनी दिंडोरी police ठाण्यात फिर्याद दिली असून दोघांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.